नमस्कार मंडळी, बलवडीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. संपूर्ण गट मित्रांनो पळून झाले आणि आता सेमीचा थर्रा आपला बघायला भेटणार आहे. तर काही टॉप नंचे सेमी आपण बघूया. तर किरणप्पा शाळगाव यांचा रैना आज आपला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर साताऱ्याच्या अनबान शान सातारा एक्सप्रेस बलमा आपला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर विठ्ठल नानांच्या तेजाची गाडी लागली आहे पब्लिकने सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7वरून. त्याच्यानंतर एक मोठी लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे, ती वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध कंदूरचा राजा. एक मैत्रीपूर्ण लढत आपला सेमी क्रमांक 2मध्ये बघायला भेटणार आहे. सर्जाचा तास आहे सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 4, तर कंदूरच्या राजाचा तास आहे सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 6. या सेमीमध्ये आपलं ही लढत मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आपला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.